ते प- परिस्थितीनं मग हाताबाहेर जाईल. बघूया भाजपवाले काय करतात. तुम्ही निखिल वागळेला महाराष्ट्रात रोखणं म्हणजे काय तुम्हाला माहीत नाही पुण्याला अजून. तुम्ही ते गेट बंद केलेलं आहे, मला तुमचा गेम कळत नाही का?
नाही नाही, गेट एवढ्यासाठी बंद केलंय की तो फोर्स आतमध्ये जाऊ नये.
नाही ठीक आहे, पण तुम्ही काय त्यांना लांब ठेवायला पाहिजे होतं ना गेटपेक्षा.
नाही नाही, ठीक, लांबच ठेवलेला आहे, लांबच ठेवलेला आहे.
किती तुम्ही आमच्या लोकांना आत पाठवायला
विचारून विचारून लोकांना पाठवा ना आमच्या सदस्यांना बाहेर ठेवा.
करू देते त्यांना सगळ्यांना, आपण बाहेरच त्यांना.
पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, पोलीस कमिशनरेट समोर सगळ्यांना घेऊन मी मोर्चा घेऊन जाईल. ते प- परिस्थितीनं मग हाताबाहेर जाईल. बघूया भाजपवाले काय करतात. तुम्ही निखिल वागळेला महाराष्ट्रात रोखणं म्हणजे काय तुम्हाला माहीत नाही पुण्याला अजून.
हे बघा, त्यांना मागे हटून ते रस्ता मोकळा,
नाही होईल, ते तेच चालू आहे.
ते चालू आहे तर ताबडतोब करा. मला आता तिथे जायचंय, मी थांबणार नाही. किती वेळ झाला तुम्ही नोटिसा दिल्या, ते दिल्यास काय गंमत आहे का सगळी? शांत आहे तोपर्यंत शांत आहे.
नमस्ते, बोला. हां, नाही, मी जरा थोडं दुसऱ्या ठिकाणी आहे, तिथं बंदोबस्त लावलेला आहे, आहे.
आणि नागरिकांचे काय अधिकार आहेत की नाही? काय या मवाल्यांचे अधिकार आहेत फक्त?
त्यांना मागे रेटून रस्ता मोकळा.
काय पाहिजे होतं माहिती?
नाही जायचंच आपण, काय वाटेल ते करून.
आज पुण्यामध्ये निर्भय बनो या सभेच्या या कार्यक्रम प्रसंगी भाजपकडून चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी इशारा आंदोलन केलं जात आहे. याचा निषेध आम्ही महाविकास आघाडीचे इंडिया अलायन्सचे सगळे पक्ष करतोय. मुळातच या देशामध्ये संविधानानुसार कामकाज केलं जातं. दुर्दैवाने आज या ठिकाणी आपण आपले विचार मांडण्यासाठी सुद्धा फ्री नाहीत किंवा आपल्या विचार मांडण्यास सुद्धा या ठिकाणी स्वातंत्र्य दिलं जात नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. पोलिसांना हे सगळं हाताळणं अवघड होतंय. पण आम्ही बीजेपीला सांगू इच्छितोय, तुम्ही किती जरी आमच्यावर जुलूम केला, किती जरी दादागिरी केली तरी निर्भय बनोच्या माध्यमातून आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचून नागरिकांचं मनपरिवर्तन नक्की करू आणि हा देशाचं राज्य कशा प्रकारे चाललंय हे निश्चित उघड करू.
पत्रकार nikhilwagle यांची या ठिकाणी जाहीर सभा होती. त्यांच्यासोबत आसिफ सरोदे असतील, विशंभर चौधरी असतील, असे अनेक वक्त्यांचं भाषण या ठिकाणी या सभेमध्ये होतंय. देशाचं संविधान वाचवण्यासाठी सर्वसामान्य माणसाला कायदा काय आहे हे कळावं आणि सध्याची देशातली परिस्थिती काय आहे यासाठी सभा होतीये. पण विनाकारण भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी खोडा घातला आणि सभेला विरोध करण्याचा प्रयत्न केला. परंतु महाविकास आघाडी असेल, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी हा विरोधाला न जुमानता ही सभा कशी यशस्वी होईल आणि सभा यशस्वी होण्याकरता पूर्णपणे योगदान महाविकास आघाडीने दिलंय, त्यासाठी या ठिकाणी सर्व या ठिकाणी पोहोचलो आहोत. भारतीय जनता पार्टीचा विरोध हा पूर्णपणे मोडून काढण्याचं आम्ही ठरवलंय आणि तो मोडून काढू आणि सभा यशस्वी करून दाखवू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.